नमस्कार, मी स्नेहल चोपडे Shaurya मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजचे सुपरफास्ट बातमीपत्र.
काही जणांनी येऊन हल्ला केला त्यासाठी संपूर्ण देशाला दोषी धरणार का, असा प्रश्न उपस्थित करत काँग्रेसचे नेते सॅम पित्रोडांनी अप्रत्यक्षपणे पाकिस्तानसाठी जोरदार बॅटिंग केली आहे. पुलवामा हल्ल्यावर भाष्य करताना पित्रोडांनी सव्वीस अकराचा हल्ला झाला त्यावेळी आम्ही देखील विमानं पाठवू शकत होतो अशा शब्दात एअर स्ट्राईकवर अप्रत्यक्षपणे भाष्य केलंय. यामुळे मोठा वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशातून मोदी आणि गुजरातमधून पक्षाध्यक्ष अमित शहा निवडणूक लढवणार असल्यानं भाजपाच्या आशा उंचावल्या आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सट्टा बाजारात भाजपाला झुकतं माप मिळतंय. निकालानंतरही सत्ता बाजारात भाजपाचं वर्चस्व कायम राहील असा अंदाज मध्य प्रदेशच्या सट्टा बाजारानं व्यक्त केला आहे. यंदा भाजपाला दोनशे शेहेचाळीस ते दोनशे एकोणपन्नास जागा मिळतील अशी शक्यता बुकिंगनी वर्तवली आहे. तर काँग्रेसला शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर जागा मिळण्याचा अंदाज आहे. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांच्या तिकिटाचा आधी फैसला करा अशी आग्रही मागणी माजी केंद्रीय राज्यमंत्री मिलिंद देवरा यांनी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. गेल्या चार दिवसांपासून देवरा यांनी प्रचाराला ब्रेक दिलाय. गेल्या चोवीस तासात सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चार चकमकी झाल्या आहेत. यातील एक चकमक तोयबाच्या एतर बांदीपोरातल्या चकमकीत शोपिया जिल्ह्यातल्या इमाम भागात अजूनही सुरू आहे. या भागात दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. तोयबाचा टॉप कमांडर अली भाईचा यात समावेश आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी कोकणात जाणाऱ्या प्रवासी तसेच पर्यटकांच्या सोयीसाठी मध्य तसेच कोकण रेल्वे प्रशासनातर्फे पाच एप्रिलपासून एकूण साठ विशेष मेल एक्सप्रेस गाड्या विशेष भाडे आकारून चालवण्यात येणार आहेत. पनवेल ते सावंतवाडी आणि पुणे ते सावंतवाडी दरम्यान या विशेष जादा मेल एक्सप्रेस धावणार आहेत. ग्राहकांची गैरसोय होऊ नये, मीटर रीडिंग आणि वीज बिलात अचूकता व पारदर्शकता राहावी यासाठी महावितरणच्या ग्राहकांना आता मीटरचं रीडिंग कोणत्या तारखेला आणि किती वाजता घेण्यात येणार आहे याची पूर्वसूचना मिळेल. ग्राहकांच्या महावितरणकडील नोंदणीकृत मोबाईलवर एक दिवस आधीच एस एम एसद्वारे ही माहिती दिली जाईल. दोन वर्षापूर्वी दुरुस्ती व स्ट्रक्चरल ऑडिट करूनही छत्रपती शिवाजी टर्मिनस स्थानकातील पादचारी पूल धोकादायक असल्याचं उजेडात आलंय. त्यामुळे दर तीन महिन्यांनी सहामाही, तिमाही व वार्षिक पुलांचं स्वतंत्र पूल निरीक्षण प्राधिकरणामार्फत ऑडिट करण्याचा महापालिका प्रशासनाचा विचार सुरू आहे. या ऑडिटचा आढावा नियमित घेतला जाणार आहे. नागरिकांना आचारसंहिता भंगाच्या तक्रारी ऑनलाईन दाखल करता याव्यात म्हणून निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिलेल्या सी व्हिजिल ॲपवर तक्रारींचा पाऊस पडू लागलाय. या तक्रारी तथ्य आढळल्याने त्यापैकी अनेक प्रकरणांमध्ये निवडणूक आयोगानं कार्यवाही केल्यास प्रारंभ केलाय.
वंचित बहुजन आघाडीकडून औरंगाबाद लोकसभेची जागा एम I एमनं हिसकावून घेतल्यानंतर विद्यमान आमदार इम्तियाज जलील हे संभाव्य उमेदवार राहतील अशी जोरदार चर्चा सुरू असतानाच स्वतः जलील यांनी मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी लोकसभेऐवजी विधानसभेचीच निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट केलं. यामुळे एम I am आता कोणाला उमेदवारी देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. काही अनोळखी क्रमांकावरून कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घेण्यासंदर्भात सतत येणारे मेसेज आणि फोनमुळे पालक त्रासले आहेत. या मेसेजेस आणि कॉल्सवरून विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती खाजगी कोचिंग क्लासेसला मिळत असल्याची समोर आल्यानं इंडिया वाईड पॅरेंट्स असोसिएशननं चिंता व्यक्त केली. या प्रकरणी बाल हक्क आयोगाकडे तक्रार असल्याची माहिती संघटनेच्या अध्यक्षा अनुभा सहाय यांनी दिली.
ह्याबरोबरच आजचं बातमीपत्र इथेच संपलं. पाहत राहा Shaurya Marathi, आपले चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.